गिरीश महाजन म्हणाले एक झाड कापलं तर 10 झाडे लावणार. तर एवढी जागा जिथे असेल मग तिकडेच जर जागा रिकामी असेल तर तिथेच साधुग्राम का नाही करत? म्हणजे आहे ते मारून टाकायचं आणि मारल्यानंतर पुन्हा तिकडे नव्याने झाडं लावू अशी एक लोणकडी थाप मारायची. हा हिंदुत्वाच्या नावाखाली चाललेला भ्रष्टाचार आहे. याचं कारण असं की आत्ता कुंभमेळ्याचं जरी कारण देण्यात येत असलं तरी देखील माझ्या हातामध्ये एक अख्खेच एक टेंडरची कॉपी चालेल, त्याचं पहिलं पान आहे की ज्याच्यात स्पष्ट लिहिलेलं आहे की तिथे नंतर कॉन्फरन्स हॉल, कन्व्हेन्शन हॉल वगैरे अशा काही गोष्टी नेमल्या जाणार, केल्या जाणार आहेत. म्हणजे हे सुद्धा कॉन्ट्रॅक्टरसाठी ही झाडं कापली जात आहेत आणि त्याला कोणी आक्षेप घेऊ नये म्हणून कुंभमेळ्याचं कारण दिलं जातंय. याचा अर्थ असा की भाजपचं हिंदुत्व एक थोतांड आहे. काल परवाकडेच आपल्या माननीय पंतप्रधान यांनी अयोध्येच्या राम मंदिरावरती ती रामध्वजा वगैरे ती फडकावली, म्हणजे तिकडे जाऊन राम राम करायचं आणि नाशिकमध्ये मोह में राम आणि बगल में अदानी असं यांचं काम आहे की काय?
अरे यार, तू ट्वीट शेअर ऑन कर ना.
कारण काही म्हणी आपल्याला बदलल्या पाहिजेत.
अरे,
मुंह में राम और बगल में छुरी असं जे काय म्हणत होतो, आता रामाच्या नावाने ही जागा अदानी हा एक शब्द झालाय कॉन्ट्रॅक्टरचं प्रतीक म्हणून.
साहिल, मी हायलाइट दाखवली.
म्हणजे ही जागा उद्या कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घालण्यासाठी आत्ता कुंभमेळ्याचं कारण पुढे करून तुम्ही तिथली झाडं कापताय किंवा नष्ट करताय, हा सरळ सरळ तिथल्या जनतेचा आरोप आहे आणि त्याच्याशी मी सहमत आहे.
साहिल, मी हायलाइट दाखवली. साहिल बोलतो, मी हायलाइट बघितलं.
तिथल्या जनतेचं कोणी ऐकत नाहीये. मी सुरुवात करताना जे बोललो की मंत्री नुसते घराघरा फिरतायत, हे घरदार सोडून फिरतायत, घरोदारी फिरतायत, पण ज्यांचं ऐकायला पाहिजे मग हे ना धड शेतकऱ्यांचं ऐकत आहेत ना शहरातल्या नागरिकांचं ऐकत आहेत. बारे माप नुसता पैसा उधळला जातोय, हा पैसा येतो कुठून याचं उत्तर कोणाकडेच नाहीये. ते दिसतंय सगळ्यांना. अगदी काल परवाकडेच त्यांच्या मित्रपक्षांमध्येच आता ही साठमारी सुरू झालेली आहे. एकमेकावरती धाडी टाकून उघड उघड पैसे दाखवले जात आहेत, तरी सुद्धा सगळे चिडी चूप आहे. तर हे भाजपचं थोतांड आहे आणि म्हणून मोह में राम आणि बगल में अदानी असं यांचं भाजपचं हे हिंदुत्व आहे. ज्या मोह में राम आणि बगल में अदानी या हिंदुत्वाला आम्ही तरी मान्यता देऊ शकत नाही. तर हे हाणून पाडलं गेलं पाहिजे. नाशिकच्या जनतेसोबत मी तर म्हणेन केवळ हा आता मी मुंबईत का विषय घेतोय, नाशिकमध्ये होतंय, माझं काय जातंय, नाही, मुंबईने भोगलंय, नाशिकची वेळ आता दुसरी आहे, असं सगळीकडे होत जाणार आहे. त्याच्यामुळे हा केवळ एका शहराचा विषय नसून हा संपूर्ण राज्याचा विषय आहे. तिथे सर्व निसर्गप्रेमीच नव्हे तर आपल्याला पुढे श्वास घ्यायला कसा त्रास होणार आहे याची जाणीव ज्यांना झाले त्यांनी सगळ्यांनी याला विरोध केला पाहिजे. परत एकदा सांगतो, आमचा विरोध हा कुंभमेळ्याला नाही, साधुग्रामला नाही, मात्र त्यासाठी जी हजारो झाडांची कत्तल, हा शब्द मी वापरतोय, कत्तल करून सरकार आपल्या पदरी पुण्य पाडून घेण्याचा एक केविलवाणा प्रयत्न करण्याचा देखावा निर्माण करते, त्याला आमचा विरोध आहे.